नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर. आज आपण एका वेगळ्या तंत्राची ओळख करून घेणार आहोत. ते तंत्र म्हणजे कल्पना दर्शन, इमॅजिनेशन अँड व्हिज्युअलायझेशन. तुमच्यापैकी बरेच जण हे तंत्र नकळत कधी ना कधी उपयोगात आणत असतील किंवा असं कल्पना दर्शन करत असतील. या कल्पना दर्शनाचा परिणाम आपल्या मेंदूवर होतो असं संशोधनात लक्षात आलं आहे. कल्पना दर्शन म्हणजे काय, की प्रत्यक्षात एखादी कृती करत नसताना तुम्ही ती कृती करता आहात अशी कल्पना करायची आणि तसं चित्र, तसं दृश्य कल्पनेनं पाहायचं. असं ज्यावेळी आपण करतो त्यावेळी प्रत्यक्ष कृती करताना मेंदूतला जो भाग सक्रिय असतो तोच भाग काही प्रमाणात सक्रिय असतो असं मेंदू संशोधनात आढळलं आहे. हे तपासण्यासाठी मेंदू संशोधकांनी पियानो वादकांना एक धून वाजवायला सांगितले आणि ही धून वाजवत असताना त्यांच्या मेंदूची परीक्षण केलं. धून वाजवत असताना डोक्यामध्ये तो विचार असतो आणि हात त्यानुसार हलत असतात आणि त्यामुळे या दोन्ही गोष्टींशी संबंधित मेंदूतला भाग सक्रिय असतो. यानंतरचा भाग म्हणजे त्यांनी आता पियानो वादकांना पियानो दूर ठेवायला सांगितला, पण ते पियानो वाजवत आहेत अशी कल्पना करून तसं दृश्य, तशी कल्पना ही व्हिज्युअलाइज करायला सांगितली आणि तीच धून वाजवायला सांगितली. ती धून.
Sample complete. Ready to continue?